Welcome back to my channel. आज आहे आपल्या नवरात्रीचा चौथा दिवस, म्हणजे चौथी माळ. आणि आजच्या दिवशी आपण शैलपुत्री देवीची पूजा करतो आणि आजचा कलर आहे केशरी. तर केशरी रंग काय दर्शवतो? तर केशरी रंग दर्शवतो उबदारपणा, अग्नी आणि ऊर्जेच्या संबंधित आहे. त्याच्यामुळे आज आपण देवीला आपण केशरी कलरची साडी नेसवतो, आपण स्वतःही केशरी कलरची घालतो. तर इथं तुम्हाला दिसतच असेल बघा, मी सुद्धा आज केशरी कलरची साडी घातलेली आणि देवापुढे रांगोळीसुद्धा केशरी कलरचीच काढलेली. आज ॲक्च्युली असं झालं की व्लॉग शूट करायचं काही प्लॅन नव्हतं, खूप अचानक मी हा व्लॉग आज शूट केलेला आहे. तर कंटिन्यू पहा. तर इथं बघू शकताय बघा, आत्तींचं चालू इथं देवाचं हळदी कुंकू वगैरे लावून पाया पडायचं. आणि इथं मी बनवली होती आत्तींसाठी खिचडी. तर मी फक्त संध्याकाळीच करते, एक टाईमच असतं. तर इथं आत्तींसाठी बनवली होती. तर अगोदर देवाला नैवेद्य दाखवू आपण हा हे खिचडीचा, आणि मग तुम्हाला मी पूजा केलेली दाखवतेच आहे आजची. तर इथं बघू शकताय बघा, तुम्हाला मी अगोदरच्या पण व्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की नवरात्रीचे जे आपले 9 दिवस असतात तर त्याच कलरची मी त्या दिवशी रांगोळी काढते. तर इथं आज काढली बघा, जगदंब म्हणून लिहिलेलं आहे ऑरेंज कलरमध्ये. म्हणजे आणि इथं बघा आमचा घट असा एवढा उगवलेला आहे. तुमचा घट उगवला की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा बघा जवळून दाखवते. इथं ॲक्च्युली असं झालं की मधूनच मुंगी का काहीतरी फिरून गेलं, त्याच्यामुळे असं थोडंसं अनेक रांगोळीमधून अशी लाईन गेली बाजूला, तिथली रांगोळी साईडला सरली अशी. तर हे बघा, आणि तो पाठीमागे जो कलशावर नारळ दिसतो ना, तो गेल्या वर्षी श्रावणात पुजलेला तो नारळ आहे. तर तो उगवलेला आहे, सॉरी. आणि इथं बघू शकता, हे बघा बाहेर रांगोळी काढलेली, इथं बाहेरचा आज थोडं शूट घेतलं. आणि हे बघा, हे तिघी जणी दिसत आहेत हे आलेल्या, तर हे आराधने आलेले आहेत. काल आमच्या इकडे काशीगावच्या देवीची रजा झाली ना, त्याच्यामुळे आज आलेले आहेत सगळे. तर बघा त्यांना फराळीचं वगैरे वाढते सगळ्यांना. आणि काय झालं की ॲक्च्युली शूट घ्यायचा अगोदर असं काही प्लॅन नव्हतं, अचानक शूट घेतलं, त्याच्यामुळे अगोदरचा थोडासा पार्ट राहून गेला माझा शूट घ्यायचा. ते आपण देतो ना आल्यानंतर फराळाचं आपलं भगर, शाबू वगैरे आपण त्यांच्या ओटीला घालतो की नाही, तेल घालतो देतो ते, त्यांनी जे बॉटल वगैरे आणलेले असते त्याच्यामध्ये, आणि थोडंसं दक्षिणा वगैरे. तर ते ऑलरेडी माझं देऊन झालं होतं, त्याच्यामुळे ते शूटमध्ये नाही घेता आलं मला. त्यांना सगळ्यांना हळदी कुंकू लावून मी पाया वगैरे पडले त्यांच्या, तेही शूट नाही झालं, अर्ध्यातनं पुढंच घेतलं, त्याच्यामुळे अर्ध्यातून पुढंच तुम्हाला पाहायला भेटेल. तर इथं बघू शकता, हे बघा त्यांना चहा वगैरे दिला. तर त्यांच्या तिघींच्या मी पाया पडले होते, आत्तींच्या फक्त पाया पडायचं होतं. पाया म्हणजे ॲक्च्युली नवरात्रात आपण पाया नाही पडते, हातात हात देऊन नमस्कार करतो तर तसं. आणि आत्तींलाच फक्त हळदी कुंकू लावायचं राहिलं होतं, तर त्यांनाही हळदी कुंकू लावून घेतलं. तर आता ह्यांना म्हटलं की ह्या ज्या मावशी आल्या होत्या त्यांना म्हटलं एखादं देवीचं गाणं होऊन जाऊ द्या, नवरात्र चालू आहे, जरा छान वाटतं ना ऐकायला. तर तुम्ही पहा कंटिन्यू आणि कसं वाटतं तर नक्की कमेंट करून सांगा. तर पुढचं शूट मी कंटिन्यू करते.
कशी लागली आंबा तुला झोप कशी लागली? पणग्या पुनवीला आंबा चैत्या पुनवीला, पणग्या पुनवीला आंबा चैत्या पुनवीला, वाघावरी पायली आंबा तुला झोप कशी लागली? वाघावरी पायली आंबा तुला झोप कशी लागली? पणग्या पुनवीला आंबा चैत्या पुनवीला, पणग्या पुनवीला आंबा चैत्या पुनवीला, शिवावरी पायली आंबा तुला झोप कशी लागली? शिवावरी पायली आंबा तुला झोप कशी लागली? पणग्या पुनवीला आंबा चैत्या पुनवीला, पणग्या पुनवीला आंबा चैत्या पुनवीला, हत्तीवरी पायली आंबा तुला झोप कशी लागली? हत्तीवरी पायली आंबा तुला झोप कशी लागली?
तर ॲक्च्युली हे शूट घ्यायचं कारण म्हणजे की असं की आता आपण बऱ्याच वेळा सिटीमध्ये राहतो, तर बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात ना गावाकडच्या, तर सगळ्यांपर्यंत पोहोचाव्यात आणि तुम्हालाही माहिती असावं ज्यांना कोणाला माहीत नाही आहे, तर त्यांच्यासाठी हे मी शूट घेतलं. आणि हे असे देवाची गाणी आहेत, पण किती छान त्यांनी सूर लावला होता बघा. असं वाटत होतं ना की ऐकताना की ऐकतच राहावं असं, तर खूप छान वाटलं आम्हालाही. आणि हे असं आमच्या इकडं सगळ्यांच्या घरी जातात आणि मग ते फराळाचं वगैरे असतं, ते देवापाशी पण ते पोच करतात सगळं. तर आलेले होते आपल्यात, मी म्हटलं चला होऊन जाऊ द्या गाणं, तर त्यांनी म्हटले, त्यांना माहीत होतं शूट चालू आहे म्हणून थोडंसं ते नाही का लाजल्यासारखं त्यांना वाटत होतं, पण त्यांना माहीत होतं गेल्या वर्षी मी शूट घेतलं होतं, त्याच्यामुळे त्या तयारीत होत्या सगळ्या आणि त्याच्यामुळे मला खूप छान वाटलं. तर तुम्हाला कसं वाटलं देवाचं गाणं वगैरे ऐकून, असं खूप दिवसानंतर जर कोणी तुम्ही ऐकलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
झाले आम्हाला दोन घर वरली दोन घर.
होय होय होय.
आणि इथं ॲक्च्युली म्हणजे मी ज्यावेळेस व्हिडिओ एडिट करत होते त्यावेळेस माझ्या परत नंतर लक्षात आलं की व्हिडिओ एडिट केल्यानंतर की ॲक्च्युली साडी नेसली असं मी म्हणायला पाहिजे होतं, तिथं मी साडी घातली असं म्हणले. तर आपण साडी नेसतो <laughs> कारण तुम्ही परत कोणीतरी कमेंट करून मला म्हणाल की ताई आपण साडी घालत नाही नेसतो असं, असं हो नाही म्हणून तुम्हाला अगोदरच सांगते, माझ्या परत लक्षात आलं म्हणून म्हटलं चला तुम्हाला सांगूया.
पाऊस येऊन गेला ना सड आता. मगाशी आणलेलं त्या बसाच्या स्टँडवर आहे काय?
<laughs> तर त्यांना नारळ हवे होते, तर त्यांनी तिकडे आपले रोडकडे नाही का झाड आहेत तिथं पडले होते, पण त्यांनी काय हाताने नेले नाहीत, त्यांनी मागितले नारळ. तर मग आत्ती त्यांना द्यायला निघालेले आहेत. तर आता मी काय चहा वगैरे पिलेले कप वगैरे सगळं आत घेऊन जाते. आणि मग तुम्ही सांगा तुम्हाला कसा वाटला आपला आजचा छोटासा ब्लॉग ते, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.
दोन्ही आत सापडले काय तिकडे? दोन पडले होते काय नारळ?
भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय.
अच्छा.